सांच्याला कशाला म्हणला पोराशीनला मटण आणतो शाळेत नाही तर रगील बेत करतो, कशाला म्हणाय तोंड घेऊन शिना? आपल्या ज्यांना होत नाही तर वज उचलायचं नसतं, होत असलं तर वज उचलायचं, कळलं का?
वज उचलणार वरण शाळेतनं नेणार मावताला आणि तिथंच काय घालून आणणार.
हा.
रगेलच बेत होतोय. हा, असाच तू बेत करत बसेत.
मी पण जाईन मग बाजरीन. हा.
हाल.
हाल.
फोकाट पैसे देऊन येत्या.
अहो जाऊ द्या.
चालू आहे इकडं, विचार करून चालू आहे काय?
काय विचार करून?
प्यायला ग.
पिऊ द्या की, तुम्हाला काय त्रास झालाय का? तुम्हाला बोलली का मी? माझ्या मनासोबत तुम्हाला नाही ना वागायचं, नाही ना वागायचं.
आज थोडी टाकली का लई टाकली तो?
लय टाकली मी आज.
ए बाटल्या तोंडाला लावून पे चालू आहे. नात खोळाच काम आहे सगळं.
उपास तापास आहे आमचा, खायला नाही काय घरात फराळीचं.
आणि हे कोणी खाल्लं? चार खेकडं ठेवले तर त्यात अवघ.
एवढ्यानं काय आहे? चार ए, तुम्ही बोलू नका मला बघा आज.
मलाच बोला ना, तुला कधी बोलू मी?
माझ्या मनाजोगं नाही झाली की मला बोलायचं नाही. हा हा हा.
आता पाक इथं माझा जेव चालला आणि तुझ्या मनाजोगं काय करायचं आहे अजून? तर तुम्हाला सांगायचं राहिलं, ही कुचक पाठ घेऊन आली आहे.
इथं माझ्या मोहरा आदळले घ्या आणून. त्याच्यासाठी ऐकून घेतलंय मग काय धरणं ना, आता माझ्या मोहरा आदळलं या की ही बघ, ही उचकटलं, ही बघ, डोळं उघडं ठेवून घ्यायचं नव्हतं का म्हण.
मग सांगत तू घेऊ नको, ती चांगलं नाही तर कळलं नाही का?
100 रुपयाला काय येतंय सांगा बरं मला? बसा येत नाही, करा येत नाही, उठा येत नाही. 100 रुपयाला काय येतंय? चमकतंय चांगलं. कायला भिजू घालायचंय का पाण्यात?
नाही, एक दिवस तू पाण्याने त्याला पुसून काढशील का नाही?
हा, असं कोण म्हणायचं?
हा, त्यावेळेस ती भिजल का नाही? दात काढाय काय झाले?
अहो पण तुम्ही खरंच.
ती चटई घेतली, चटई काय आपल्याला लागते, कोण आलं गेलं. पण या पाटाचा काय उपयोग आहे सांगा? प्युअर प्लायवडचा आहे बघा. हे ना आता आदळलं गेलं की टोकं निघालं. आणि मग ती 100ला काय येत? अगं 100ला काय येत नाही म्हणून पैसे व्यर्थ घालवते का?
ए, तुम्ही उठा येत नाही. बडा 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 बडा.
तुम्ही उठा येत ना. तेव्हा ते वरला कोपरा बी उचकाटलाय बघ. हा.
जाऊ दे, 100 रुपये कुठे जात नाही तर.
आ तू अशी फुकटच वाटत बसशील की.
10 दिवस बसलं तर फिटून गेलं दिवसाला 10-10 रुपये. एवढं टेन्शन घेऊ नका. हा, कळलं का?
10 दिवसात 100 रुपयाचा पाट तू मोडायचे आणून आणि वरनं टेन्शन घेऊन नका, पैसे फिटून गेलं. अगं मग एखाद्या गोरगरीबाला तेवढं 100 दान केलं असतं, त्याचं घर तर चाललं असतं.
आपण काय जागीरदार आहे काय लय?
आ मग या असले गंडवून तुला जाते, त्याला देते तू पैसे.
लागला बोलायला. अहो अहो मला खरंच काय कळलं नाही गंडवलं काय.
खरंच कळलं नाही.
असू दे आता, एकदा काढल्याशिवाय पण माणूस शान होत नाही व. चटई मात्र चांगली आहे बघा, का चटईमध्ये पण गडली.
चटई हाय चांगली, चटई किती जरी केलं तर ती 300 यात कोण देत नाही ती. तू 250ला घेतली मान्य आहे.
चटई हाय चांगली, लागतंय कोण आलं गेलं ह्यांना काय आहे, गाड्या माणसाशिंदा बाया माणसाशिंदा कोड असतं. चटई मग गोड झार आहे, मोठीच्या मोठी आहे.
अजून गोड गोड काय आहे?
चटई मग चांगली आहे व. कसं पाटातच गंडली असू द्या, आता काय करता. बरं जाऊ द्या बायानो, तुम्ही ज्या कामाला गेलता ते काम काय झालं?
कशा कामाला मी गेलतो?
मला म्हणलं काय तर जातो आणतो कुठं, तोपर्यंत भाकरी बडव. गेला नुसतं रिकामी बाटली घेऊन आलाय ये.
आ त्यात मी घसा बसलाय म्हणून देशी दारू अर्धी बाटली ओतली होती.
त्यात हा. बर.
आणि हे तर बाधरीने ना त्याच्यावरच दणका लावलाय.
ते तर बसा, दिशी दारू ओतली होती मग काय तर खोटं बोलू नका.
अगं खरं सांगतो ये, त्यात अर्धी बाटली ती ना अर्धी बाटली ती. घरी गेल्यावर हा आता कसं जाण आणलं हो.
आंबट लागतंय व.
मग दारू काय गुळमट असती, आंबटच असती.
ग बसा, उगा लागला का या डावायला? बहीण ना असंच करते ते बघा येड्यावर. यांना काय करायचं सांगा बर. आ?
आता खरं सांगायचं, यांनी नदीत बुडवल्यापासून माझा घसा झालाय पॅक.
मग तसंच असतं.
म्हणून घसा निवळायला अर्धी बाटली त्यात टाकून आणली होती, पण बायमानं मला एक घोट पिऊ दिला नाही.
आवा ह्यात टाकायला तुम्ही टाकणारच नाही ह्यात, कारण की ती अर्धी बाटली तुम्हालाच पुरणार नाही, त्यामुळे तुम्ही काय ह्यात टाकत नसता अर्धी बाटली.
अगं घरी आल्यावर तू मागशील म्हणून ती बाटलीत मी मिसळून आणली होती.
तुम्ही गं बसा, बोलला मला.
आता तुला आता काय नाही, अजून अर्ध्याभर तासानं चालता चालता तोल चाललं का नाही मग कळल आता खरंच गुंगी यायला लागली म्हणून.
आता बोलायचं तर गुंगी यायला लागली, लय गुंगी यायला लागली, काय करावं त्या गुंगी.
हा. अजून कुठं कळतंय?
काम करत जावा जरा, माणसाला मदत करू लागत जावा. मला मुलकाची काम आहे ती काय.
तुला नेमकी कशाची मदत कराय? तो माझ्या कशाच वाटोळ केलंय?
नाकातनं धार लागली पाण्याची.
हा.
आमच्या तुमचं कसं पॅक झालं नुसतं.
लागली तर पाईपलाईन पाईपलाईन करून पाणी सोड तिकडे, मका पिका घे भिजवून. लागली सांगाय नाकातनं दार लागली मी.
जावा घ्या ना, जावा काय तर मटण हे आणा जावा.
काय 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 नाही, ते मला माहीतच होतं म्हणून तर म्हणलं होतं भाकरी पडवून ठेव, ठेसा करून खाय येईल. भाकरी बाजरीच्या वाळल्या आणि ठेसा असला का नाही चांगलं लागतं.
तुम्ही जावा.
मी आणणार नाही.
नाही जाऊन मग मी आणते.
नाही आणणार.
बघ पैसे कुठं आहे ते, पैसे द्या पैसे. पैसे द्या.
तुझ्या कोणी दिले तर काय माझ्या पैसे ठेवायला? पैसे द्या पैसे.
जावा जावा इथनं जावा.
जागी कामाला. हा.
जावा इथनं बोलू ना आम्हाला.
जावा इथनं. घर बसल्या काम लावते, कुचक पळपुट घेऊन येते, पाट घेऊन येते. हा पैशांनी नेट केलंय वय.
असू द्या, नीट केलं माझंच होतं, तुमचं तुमचं नव्हतं पैसे.
असू द्या. माझंच होतं. अगं तुझंच होतं तर एखादा गरीब तिथं मागतंय, त्याला जर तो दान केला असतं त्याने दोन टायमात जेवण पोट भरून केलं असतं.
अहो, मला काय अनुभव आहे का सांगा बरं, अनुभव आहे का काय कळतंय का मला?
हा.
याडका लागलाय.
अनुभव आहे तुला घ्यायच कोणी सांगितलं होतं?
कुचकी आणायची आणि परत म्हणायची राहू द्या आणि खाऊ द्या.
100 रुपये कुठं जात नाही तर अवघड नाही.
अगं तू काय सावकारी नाही, शंभर शंभर लागली तर रुपयाची अडचण येते. आ दुकानात गेलं आणि एक रुपया कमी पडला तर बाबा बाजार देत नाही.
बसा त्या नरड्याला नका लय लोड देऊ.
नरड्याला नका लय लोड देऊ.
लय लोड देऊ नका त्याला.
अगं आटाने गोळी आणून काय नाही, पैसा नाही म्हणून. आणि तू शंभर शंभर रुपये फुकाट घालवून येते आणि वरनं मी आणलेल्या बाटल्या अजून अशा गटागटा डुसतीय. वाटाय पाहिली काय तर जीवाला जरा.
आंबट लागतंय हे.
आंबाट चिट लागते असलं पेल्यावर नाही का नाकाला दाराला लागायचं.
कामाचं बोला.
कामच बोला म्हणजे.
कामाचं बोला.
हे तर शिमगा कारण नाही, 100 रुपये दे पहिलं.
देते हो बाहेर घरात माझ्या.
कर कुणा
बाजार आणा म्हटलं तर आणलं ना, रिकामा आला आणि मात घालताय आ?
सारखी सुकली गे मटण खायला, आणतच नाही मटण. काय खायची काय?
सांच्याला कशाला म्हणलं पोराशीनला मटण आणतो शाळेत नाही तर रगील बेत करतो. कशाला म्हणाय तोंड घेऊन शिना? आपल्या ज्यानं होत नाही तर वज उचलायचं नसतं, होत असलं तर वज उचलायचं, कळलं का?
वज उचलणार वरण शाळेत नेणार मावताला आणि तिथंच काय घालून आणणार.
हा.
रगेलच बेत होतोय. हा असाच तू बेत करत बसेत.
मी पण जाईन मग बाजरीन. हा.
हाल फुकाट पैसे देऊन येते.
हाल. अहो जाऊ द्या, काय होत.
काय जाऊ द्या जाऊ द्या लावलं.
100 रुपयाला तर नाटा नाटाना चालू केलंय उग. आ बसताना पण मला लागतंय, राहू द्या की.
लेकरांना काय लेकरांना काय घ्यायचं म्हणली तर म्हणली पैसा नाही, रिकाम घालवू नका. आणि आता असलं शंभर शंभर रुपये घालवले लेकरांच्या 4 दिवस घालला असते. कळलं नाही का?
नाही.
अर्धे आणून तुला अकलच दिली नाही.
काय करायचं तवा?
काय करायचं?
देवा अक्कल वाटायची बंद केली ती देवानं तवा. आ
आता तर वाटाय चालू केली की.
मग आता मला देवापाशीच जावं लागलं अक्कल घ्यायला मला.
फुकाटचे. जा.
उगा आपलं येड्यावणी करता यावं.
बघ आपलं आणून त्याला अजून 12 तास वया जाय तवच बोच काढले ते.
बर काय बी तुम्ही आता. जाऊ द्या की, द्या सोडून.
काय जात द्या सोडून? इथं घशावली एक रुपयाची गोळी भेटून आम्हाला पैसा नाही आणि तुला नेट येत इथं होय.
मला चांगलं बोलत जावा, मग तुम्हाला काय सुद्धा होत नाही, कळलं? ही हात किती छान छान दिसते ते बघा बरं माझं.
माग हा.
का? कसं वाटलं? घसा कसा पॅक केला? मीच पॅक केलाय घसा तुमचा, मलाच माहित आहे.
बोलल्यानं कसा
मलाच माहित आहे घशाला काय झालंय, काय खाल्ल्यानंतर ना कसा पॅक झालाय. लय बोलत होता बडा बडा बडा, लय तना तना करत होता. आता कसं होतंय? आ
अगं आज राहिला, उद्या कसा नीट होईल?
आव नीट व्हायच्या आधीच मी त्याला बिघडवणार.
जात नाही. हा.
मटण आणून देत नाही ना?
काय बिघडवणार आहे?
मटण नाही ना आणून देत तुम्ही?
हा.
देत नाही ना?
नाही देत.
बघा.
आण बघा फेका गेलं, तुला नाही म्हणजे नाही आणून देत.
मी देते पैसे.
लेकरांना घेऊन जाणार, तिकडच खाऊन येणार.
जावा जावा.
100च्या ऐवजी 200 जाऊ दे, आमचं जाते. तुला नाही पैसा.